मित्रांनो नमस्कार. आज आपण इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे वाक्य शिकणार आहोत. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. त्यामुळे आम्हाला पण व्हिडिओ तयार करण्यासाठी ऊर्जा मिळते. चला तर व्हिडिओ चालू करू. This vegetable is fresh. ही भाजी ताजी आहे. This vegetable is fresh. ही भाजी ताजी आहे. This water is cold. हे पाणी थंड आहे. This water is cold. हे पाणी थंड आहे. This milk is hot. हे दूध गरम आहे. This milk is hot. हे दूध गरम आहे. This shop is closed. हे दुकान बंद आहे. This shop is closed. हे दुकान बंद आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.